Touch Peepal Tree, पितृपक्षात करा हा उपाय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो भारतीय परंपरेत पितृपक्ष म्हणजे श्राद्ध पक्ष हा काळ पितरांना स्मरण करण्यासाठी, त्यांचे ऋण फेडण्यासाठी आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात केलेल्या दान, जप, तप आणि श्रद्धेच्या कृतीचा थेट परिणाम आपल्या जीवनावर होतो. असं म्हटलं जातं की या सोळा दिवसामध्ये एखादं विशेष झाड स्पर्श केल्याने किंवा त्यांची पूजा केल्याने पितृदोष नाहीसा होतो आणि प्रत्येक कामात यश मिळू लागतं. कोणतं झाड स्पर्श करावं? पितृपक्षाच्या काळात पिंपळाचे झाड याला स्पर्श करणे, प्रदक्षिणा घालणे आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. पिंपळ हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचं प्रतीक मानलं गेलं आहे. पिंपळाखाली बसून ध्यान, जप किंवा पितरांना स्मरण केल्याने त्यांची कृपा मिळते. यामुळे घरातील पितृदोष कमी होतो आणि अपयशाची सावट दूर होतं. पिंपळ स्पर्श करण्याची योग्य पद्धत. पितृपक्षात एखादा सोमवार, शनिवार किंवा अमावस्या निवडा. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. पिंपळाला गंगाजल शिंपडून स्पर्श करा किंवा प्रदक्षिणा घाला. हात जोडून पितरांना स्मरण करून मनोभावी प्रार्थना करा. हे पितर, आम्हावर कृपा कर, दोष नाहीसा करा आणि यशाचा मार्ग दाखवा. शक्य असल्यास पिंपळाखाली दीप लावा किंवा काळ्या तिळाचं दान करा. पितृपक्षात पिंपळ स्पर्श करण्याचे फायदे. पितृदोषाचा नाश. पितरांच्या नाराजीमुळे निर्माण झालेल्या पितृदोष दूर होतो. कामात यश. अडकलेली कामं, नोकरी, प्रमोशन किंवा व्यवसायात यश मिळू लागतं. आरोग्य लाभ. घरातील आजारपणाचं सावट कमी होतं. आर्थिक प्रगती. धनप्राप्तीचे नवे मार्ग उघडतात. कौटुंबिक ऐक्य. वाद, तणाव, घरातील कलह कमी होतो. आध्यात्मिक शांती. मन स्थिर होतं आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. धार्मिक संदर्भ. मित्रांनो, पद्मपुराण आणि गरुड पुराणामध्ये पिंपळाला पितृवृक्ष म्हटलं जातं. असेही म्हटलं आहे की पिंपळ पूजने पितर तृप्यंती, म्हणजेच पिंपळ पूजनाने पितर प्रसन्न होतात. त्यामुळे या काळात फक्त एकदा तरी पिंपळाला स्पर्श केला तरी पितरांच्या आशीर्वादाने आयुष्याचे मार्ग सोपा होतो. मित्रांनो, काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. पितृपक्षात पिंपळ झाड तोडू नये आणि त्यांचे पाने तोडू नयेत. मित्रांनो, शक्य असल्यास पिंपळाखाली बसून गीता किंवा विष्णू सहस्त्रनाम वाचावा. महिलांनी संध्याकाळी किंवा सकाळी झाडाला नमस्कार करावा. मित्रांनो, पितृपक्ष हा पितरांना स्मरण करण्याचा, त्यांची कृपा मिळवण्याचा काळ आहे. फक्त एकदा पिंपळ झाडाला स्पर्श करून पितरांना प्रार्थना केली तर पितृदोष नाहीसा होतो, अडथळे दूर होतात आणि जीवनात यश, शांती आणि समृद्धी नक्कीच लाभते. या पितृपक्षात तुम्ही पिंपळ झाडाला स्पर्श केला आहे का? तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हा लेख तुमच्या कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा आणि तसेच चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये मांडा, त्याने आपण नक्कीच उत्तर देऊ. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.